नातं कसं असावं? नातं सन्मान देणारं असावं, अपमानित करणारं नसावं. नातं प्रेरणा देणारं असावं, वेदना देणारं नसावं. नातं बळ देणारं असावं, धाव देणारं नसावं. नातं मदतीला हात देणारं असावं, पाय ओढणारं नसावं. नातं साथ देणारं असावं, विश्वासघात करणारं नसावं. नातं समज देणारं असावं, गैरसमज करून घेणारं नसावं. नातं प्रेम करणारं असावं, खंजीर खुपसणारं नसावं. नातं कुठलंही असो, पण ते कायमस्वरूपी असावं, मध्येच सोडून जाणारं नसावं. नाती आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. ते आपल्याला आधार, प्रेम आणि समजूतदारपणा देतात. नाती आपल्याला जीवनातील आव्हानांना तोंड देण्यास मदत करतात आणि आपल्याला आनंद आणि समाधान देतात. चांगले नाते निर्माण करण्यासाठी काही गुणांची आवश्यकता असते. नात्यात प्रेम आणि आदर खूप महत्त्वाचा असतो. आपण एकमेकांना प्रेम आणि आदर दाखवला पाहिजे. विश्वास हा नात्याचा पाया असतो. आपण एकमेकांवर विश्वास ठेवला पाहिजे आणि एकमेकांशी प्रामाणिक राहिले पाहिजे. नातेसंबंधात समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आपण एकमेकांच्या भावना आणि गरजा समजून घेतल्या पाहिजेत. नातेसंबंधात संवाद खूप महत्त्वाचा असतो. आपण एकमेकांशी मोकळेपणाने बोलले पाहिजे आणि एकमेकांचे ऐकले पाहिजे. नात्यांमध्ये समस्या येणे स्वाभाविक आहे, पण आपण या समस्यांना तोंड देण्यासाठी तयार असले पाहिजे. आपण एकमेकांशी बोलून समस्यांवर उपाय शोधले पाहिजे. नाती जर चांगली असतील तर तुमचे जीवन पण आनंदी आणि सुखी राहते, कारण जीवन जगण्यासाठी तुम्हाला कोणाच्या तरी सोबतीची आवश्यकता असतेच. म्हणूनच चांगली नाती निर्माण केली पाहिजे व ती शेवटपर्यंत टिकवली पाहिजे.
मित्रांनो, आशा आहे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअर करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.